मंत्री Ganesh Naik यांनी बाळासाहेब ठाकरेंसोबतच्या काही आठवणींना उजाळा दिलाय. बाळासाहेब म्हणाले होते गणेश नाईकांना सीएम करू. भाजप नेते Ganesh Naik यांनी जुना किस्सा सांगितलाय. Balasaheb Thackeray हे दिलदार होते असंही Ganesh Naik म्हणाले. धीरूभाई अंबानींनी बाळासाहेबांना तसा सल्ला दिला होता. Ganesh Naik यांनी हा मोठा दावा केलाय. 1995 मध्ये आपल्याला संधी होती पण आपण ती नाकारली असं देखील गणेश नाईकांनी सांगितलंय.
धीरूभाई अंबानी, Balasaheb Thackeray, प्रमोद महाजन यांचं फार सख्य होते, ते तिघे मित्र होते. सीविंड हे कप परेडची त्यांचं धीरूभाईचं जे मूल निवासस्थान आहे त्या ठिकाणी तिघे कधीतरी 8-15 दिवसांनी गप्पा गोष्टी करायला बसायचे. त्याला धीरूभाईंनी त्यांना सांगितलं, बघ गणेशला तुम्ही मुख्यमंत्री बनवा. कालखंडात 92ला ज्याला भुजबळ साहेबांनी जय Maharashtra केला त्याला साहेबांनी मला सांगितलं, गणेश तू आता गटनेता होता. मी साहेब म्हटलं मी ज्युनियर आहे, दत्ताजी सालवी आहेत, सरपोतदार आहेत, सुभाष देसाईचं त्यावेळेला ते सदस्यत्व त्यांचं ते मतदानाचंच रद्द केलं होतं ना, त्याच्यामुळे ते he was not MLA in those days. तर म्हटलं मला पुढे बघा नाही, मला तुलाच बनवायचं आहे, तू ये उद्याला मधुकरराव चौधरींना पत्र घेऊन जा. तर मी काय गेलोच नाही, कारण मला ते काय त्या मोठेपणाच्या ह्या सर्व सिनियर लोकांना डावलून आपण मोठं व्हावं अशी माझी इच्छाच नव्हती. तर डॉक्टर राणेला बाळासाहेब बोलले, यार त्या गणेशला बोलवा, त्याला आपण मुख्यमंत्री बनवू.